नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळे चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते, तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. आता इथं विजय झालेले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन आताच पार पडलं नुकतंच आणि इथं विजय झालेले उमेदवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. तर चला आपण तिकडे जाऊया थेट. काय नाव तुमचं? बरं, काय नाव तुमचं?
विक्रम सावंत केशव.
बरं, काय सांगताल आता तुम्ही विजय झालात तर याचा आनंद कसा वाटतो तुम्हाला?
आमचं वाशी जिल्हा परिषद गट 3 मध्ये हे आमचे तिन्ही उमेदवार जिल्हा परिषदेचे विजयी झालेले आहेत आणि तालुका पंचायतमध्ये 6 पैकी आमचे 5 जागा विजयी झालेल्या आहेत. शेवटचे 6वी जागा ही आम्ही आमची थोड्या मताने एक 63 मताने 56 मताने ती जागा आमची आमच्या हातातून निसटलेली आहे. हा, तर आमच्या बाकीच्या सर्व जागावरती बहुमत अशा ह्याने आम्हाला यश मिळालेलं आहे.
बरं. आता तुमची जी जागा जी आलेली आहे तर तुमचं पुढे काम कसं असणार आहे?
आता येणारे आमचे सर्व उमेदवार जे काही आम्ही वचननामा केलेला आहे, जे सावंत साहेबांनी आम्हाला आदेशित केलेलं आहे, त्याप्रमाणे आमचे सर्व पुढील कामकाज त्या पद्धतीनं सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल.
काय नाव तुमचं?
मी युवासेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले.
काय सांगताल आता इथं विजय झालेला आहे, यांचे 6 उमेदवार इथं आलेले आहेत, काय सांगताल?
हे म्हणजे आमच्या कार्यकर्त्याची जिद्द, मेहनत आणि चिकाटी आणि सावंत परिवार आणि सावंत साहेबांवर जे प्रेम करणारे आमचे वाशी तालुक्यातील पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं हे सर्वांचे यश आहे. हे आम्ही कार्यकर्त्याला यश संपादन करतो.
बरं. आता आनंद तुम्हाला होतोय का नाही सायाला?
आनंद म्हणजे गगनात न मावणारा आनंद आहे. 95% आम्हाला रिझल्ट आला आहे. आणखी किती आम्हाला आमच्या समाजानं, आमच्या इथल्या मतदारांना आमच्यावर प्रेम करावं. आणि राष्ट्रवादीचा जो हा पारंपरिक बालेकिल्ला आहे, यामध्ये एकच वेळेस आमची जिल्हा परिषद आलेली होती तेरखेडा, नसता आम्हाला या वाशी तालुक्यामध्ये कधीही यश संपादन झालेलं नव्हतं. आज 95% यश संपादन झालंय. यातच समजून घ्यायचं की आमचा आनंद हा गगनात मावत नाहीये.
बरं. काय नाव तुमचं?
विकास तळेकर.
बरं, काय सांगताल आता इथे 6 उमेदवार तुमचे निवडून आलेले आहेत, काय सांगताल?
पारगाव जिल्हा परिषद गटामध्ये आजपर्यंत एकदाही शिवसेनेचा उमेदवार विजयी झालेला नव्हता. आज पहिल्यांदा पारगाव जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचा उमेदवार विजयी झालेला आहे आणि आज वाशी तालुक्यामध्ये पहिल्यांदाच जिल्हा परिषदचे 3 आणि वाशी पंचायत समितीचे 5 असे उमेदवार विजयी झालेले आहेत. यापुढे आम्ही गावगाव जाऊन काम करून आमचे उमेदवार प्रत्येक गावामध्ये जाऊन काम करतील. नागरिकांना इथं येण्याची वेळ येणार नाही. आम्हीच गावात जाऊन त्या लोकांचे काम करू आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ग्रामपंचायतवर कसा भगवा पडेल यासाठी आम्ही प्रयत्न करू सगळे सदस्य.
बघा, मी इथं वाशी आलो होतो आणि इथं वाशीमध्ये 6 उमेदवार निवडून आलेले आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि पुढे यांचं काम असंच कामकाजाचं चालू राहणार आहे म्हणून आपल्याला त्यांनी सांगितलं होतं. मला कसा वाटला विषय नक्कीच कळवा. मी तुम्हाला संपूर्ण विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आणि अशा वेगळ्या विषयात काल नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभित जवळ सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, वाशी.